अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DC येथल्या जॉर्ज टाऊन विद्यापीठामध्ये विद्यार्थी आणि प्राध्यापकांशी चर्चा करताना दुर्दैवाने या भारतातले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे बालिश नेते RAHUL GANDHI यांनी ज्या पद्धतीने जर परिस्थिती चांगली झाली तर आम्ही आरक्षण संपवू अशा पद्धतीच्या वल्गना केल्या. संसदेमध्ये वारंवार संविधानाची प्रत फिरवताना हे निर्लज्ज झालेले काँग्रेसचे नेते विदेशी विद्यापीठामध्ये मात्र भारताचं नाक भारताच्या आत्मसन्मानावर घाला घालताना हे दिसतायत आणि आरक्षण बंद करू, आरक्षण संपवू अशा वल्गना करणाऱ्या राहुल गांधींचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालेलो आहे. पहिले प्रधानमंत्री पंडित नेहरू किंवा त्यांच्या सुपुत्री असलेल्या इंदिरा गांधी किंवा त्यांचे पुत्र असलेले राजीव गांधी किंवा मग त्यांचा हा पुत्र असलेला RAHUL GANDHI, ही नेहरू गांधी घराण्याची मागची 55-60 वर्षाची परंपरा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं पवित्र संविधान पायदळी तुडवताना आरक्षण संपवण्याची भाषा करतात एकीकडं आणि दुसरीकडे मात्र याच राज्यातल्या याच देशातल्या दलितांना, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती वर्गातल्या मतदारांना, नागरिकांना भुलभुलैयामध्ये ठेवून त्यांची मतं घेतात. ही दुतोंडी काँग्रेसची भूमिका असेल, मल्लिकार्जुन खरगेची भूमिका असेल, तेलंगणातल्या काँग्रेसच्या मुख्यमंत्री रेवंत रेड्डीची भूमिका असेल किंवा तामिळनाडूतल्या त्यांच्या अलायन्स पार्टीच्या प्रमुखाची भूमिका असेल, मुख्यमंत्र्याची भूमिका असेल, ही इंडिया अलायन्स पार्टीची भूमिका ही दुतोंडी आहे. याच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षानं या पद्धतीचं आंदोलन आज संविधान चौकातून उभं केलेलं आहे.